मित्रांनो, हे बघा, ॲमेझॉन मी टॉर्च मागवले. हा ॲमेझॉनचा ब्रँडिंग हे बघा. चला खोलून बघू कशी आहे ती. चला आपण ब्रँडिंग फाडू. हे बघा बॉक्स. हे बघा, ही स्लिप आहे, साईडला ठेवू. आणि हे बघा, आपली आलंच तो. ही आपली बॅटरी आहे आणि हा तिचा सॉकेस आहे. U S B charge, energy saving, made in China. बघू किती फ्लॅश. हा बघा बॉक्स, हा बॉक्स आहे. आणि आपला जे जे हवं ते आहे. आणि बघा ग्लास, दुर्बीनची ग्लास आहे बाहेर. आणि वेट आहे तसा, वजन आहे ना सोना. ग्रीप वगैरे एक नंबर आहे ग्रीप. आणि हे पकडण्यासाठी दिलं आहे. आणि हे चार्जिंगचा स्लॉट आहे वाटत, चार्जिंग स्लॉट आहे. आणि हा स्विच, हा स्विच आहे. आयला एक नंबर वाटतंय, फिलिंग भारी आहे. ही साईडला इथं. आणि हे आपले रिचार्जेबल सेल आठ हजार आठशे व्होल्टेजचं दोन. आणि ही आपली U S B cable charging करण्यासाठी. मॅन्युअल बुक नाही दिला रे, किती चार्जिंग करायचे. चालेल मग आपण आता याची तुम्हाला फ्लॅश दाखवतो किती येतो, किती फुल पेटते बघू. जसं व्हिडिओमध्ये दाखवतात तसं पेटते का तिच्या याच्याने तर वाटते का पेटल, बघू. चला मग आता भेटू रात्री. मित्रांनो, रात्र झाली आता आणि आपण आता बॅटरीची पॉवर किती आहे ते बघू, कुठपर्यंत वीज जोड जातोय तो बघू सगळा.
हे बघा, हा फुल फोकस दिसतोय का? एवढासाच पडतोय. आणि ही झाड बघा काही दिसतात, एवढा क्लिअर आहे. आणि हा सेकंड मोड, ह्यात थोडी कमीच आहे, नॉर्मल बॅटरी कमीच. आणि पाच मोड दाखवलेले, पण तीनच मोड आहे त्याच्यात. हा ब्लिंकवाला एस ओस आपली सेफ्टीसाठी एवढाच. आणि ॲडजस्टेबल आणि दिसतात नाही आहे. ही लाईट आहेत ती चार्जिंगचे आहेत, किती चार्जिंग आहे ते. आणि हे बघा कसं दाखवत आहे हा फोकस. येस, पुढं सारखं डरका लागा पुढे असा फोकस होतो. आणि आपल्याकडे गेला का असा एवढा मोठा फोकस. हाही तसं चांगलाच आहे. हे बघा क्लॅरिटी, पैसे बरबाद तर झाले नाही. चला मग टाटा बाय बाय. एवढाच दाखवत होता फक्त, लाईट किती कशी पेटते, किती उजेड होतं, व्हिडिओमध्ये दाखवतात तसं आहे का नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढली. तर बऱ्यापैकी आहे उजेड, लांब पण जातो आहे. ते बघा तिकडचं दिसतंय. ये ये हां, चालेल मग, चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.